हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जगातील सर्वात घाणेरडा माणूस अशी उपाधी कोणत्या व्यक्तीला दिली गेली आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर त्याच व्यक्तीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीने 60 वर्ष आंघोळच केली नसेल तर अशी एक व्यक्ती आहे. अमू हाजी हे या सदर व्यक्तीचे नाव असून तिला सर्व जग जगातील सर्वात घाणेरडा माणूस म्हणून ओळखतो. 84 वय असणाऱ्या अमूच्या म्हणण्यानुसार त्याने आंघोळ केली तर तो आजारी पडेल, त्याला त्वचारोग होणार, म्हणून त्याने 60 वर्षापासून आंघोळच केली नाही. त्याची संपूर्ण त्वचा हत्तीच्या चामडीप्रमाणे झाली आहे. इराणमधील देजघा नावाच्या गावाबाहेर अमू राहतो. या भागात पाऊस नसल्याने त्याची आपोआप आंघोळ होणे अशक्यच आहे. गावातील लोक सांगतात की त्याला आंघोळ करताना आजपर्यंत कुणीच बघितलेले नाही आणि तो सिगारेटपेक्षा पाईप ओढणे जास्त पसंत करतो. गावातील बाहेरील भागात त्याचे एक विटाचे घर आहे, जेथे अमू कित्येक वर्षापासून राहतो. तो कोणासोबत संबंध ठेवतसुद्धा नाही. त्याच्या म्हणण्याप्रमाणे भूतकाळात त्याच्यासोबत अशी काही घटना घडली ज्यामुळे तो मानवी वस्तीपासून लांब राहतो. तर हा होता जगातील सर्वात घाणेरडा माणूस अशी त्याला उपाधी दिली आहे सगळ्या लोकांनी. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन माहितीपूर्णच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.